मोफत जिजाऊ आरोग्य क्लिनिकचे पालघर जिल्ह्यात 5 ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रमात क्लिनिकचे उद्घाटन 28 जुलै रोजी संस्थापक निलेश सांबरे यांच्या हस्ते व जिल्ह्यातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोफत जिजाऊ आरोग्य क्लिनिकचे उद्घाटन पार पडले. कोकणासह ठाणे पालघर अवघ्या महाराष्ट्रात शिक्षणाविना एकही विद्यार्थी राहू नये, उपचाराविना एकही रुग्ण दगावू नये म्हणून दिवस रात्र समाजसेवेचे व्रत अंगीकारलेले निलेश सांबरे यांचं शिक्षण आरोग्य सामाजिक दायित्वाचा रथ आजही सर्वत्र फिरतो. ना आमदार ना खासदार, शासन ना प्रशासन, स्वकमाईतून 80% खर्च करणारा महाराष्ट्रामधला जिजाऊचा शिलेदार निलेश सांबरे कोकणासह ठाणे पालघरमधला आधारवडच. कोणी निंदा कोणी वंदा, समाज सेवा हाच आमचा धंदा. संघर्षातून निर्माण झालेले तेजस्वी व्यक्तिमत्व निलेश सांबरे सध्या सामाजिक उपक्रमाबरोबरच शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, रोजगार, कृषी, कला, क्रीडा, संस्कृती जोपासण्याचे काम ठाणे पालघर जिल्ह्यात जिजाऊ संस्था करते. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था झडपोलीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षभरापासून कोकणासह पालघर ठाणेमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण, आरोग्य, सामाजिक दायित्व म्हणून जिजाऊ संस्था भरीव योगदान देते. संस्थापक निलेश सांबरे यांच्या प्रयत्नांमधून काल अनेक ठिकाणी मोफत जिजाऊ आरोग्य क्लिनिकचे उद्घाटन संस्थापक निलेश सांबरे व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी तालुका जिल्हा शाखा अध्यक्ष व अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. गरीब, श्रीमंत, जातीपाती, धर्माच्या पलीकडे मानवता हा एकच धर्म, स्त्री पुरुष या दोनच जाती मानणारे संस्थापक निलेश सांबरे यांनी आता आपले उर्वरित आयुष्य समाजाच्या शिक्षण, आरोग्य, सामाजिक दायित्वासाठी अर्पण करत स्वकमाईतून आजही सर्व धर्म समभाव ठेवून शिक्षण आणि आरोग्यामध्ये पायाभूत आमूलाग्र बदल व क्रांती करण्याचे काम संस्थापक निलेश सांबरे सध्या करत आहेत. काल झालेल्या मोफत जिजाऊ आरोग्य क्लिनिक बोईसरमध्ये धनानीनगर, अवधनगर, सफाळे, मनोर शहर, नालासोपारा या ठिकाणी मोफत जिजाऊ आरोग्य क्लिनिक सुरू करून सर्वसामान्य गरीब रुग्णांच्या सेवेत जिजाऊ संस्था एक पाऊल पुढे असून जनसेवा, आरोग्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा सध्या जिजाऊ शैक्षणिक संस्था ही करत असून आज जिजाऊ संस्थेच्या अकॅडमीमधून शेकडो विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये येत असून आज अनेक ठिकाणी उच्च पदावर विराजमान सुद्धा झाले. तर अनेकांच्या आयुष्यात ज्ञानज्योत, आरोग्य ज्योतीचा दिवा पेटवणारी जिजाऊ संस्था भविष्यात कोकणासह ठाणे पालघर जिल्ह्याला आधारभूतच आधारवड निलेश सांबरे या अविलयाच्या माध्यमातून दिसत आहे.